त्यात काय टाकलं? कडुनिंबाचा पाला टाकलाय ना? हा बघा कडुनिंबाचा. तर अशी फुलं निघालेली आहेत. पॅकिंग पण बघा अजून खोललेलं नाही, तसं तसंच पडलेलं आहे ते. झालेले आहेत, त्यांना पराठा हवा आहे त्यांच्यासाठी. तर आत्ता की नाही मी गाडीमध्ये बसलेली आहे, माझं एडिटिंग चालू आहे. आणि हे माझे बछडे बघा, हा एक बछडा इथे आहे आणि एक इकडे बेटा शेरू. तो बघा वाघ्या शेपटे हलवतोय. हा बघा, हा गोल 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 फिरून मगापासून त्याचं चालू आहे की आई माझी इकडे दिसते, काय करते काय करते, गाडी भोवती दिसते, त्या फेऱ्या चालू आहेत. मला गाडी खोलायला सांगतो. हा बघा काय झालं बेटा, मी काम करते ना, मी येते थोडा वेळाने. जा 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 माझा बच्चा, जा जा जा, मी आली. हा जा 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 जा, ए येड्या जा, मी नंतर आल्यावर तुला खाऊ देते, जा. हां हां काय आलं, जा इथे नको आता, जा मी काम करते, जा. हा जा, मी येते, जा जा, येते मी, येते येते माझं बबड्या, जा. हा पण आला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज संध्याकाळच्या वेळेस सुरुवात केली आहे व्लॉग करायला. बारीक बारीक पाऊस बघा चालू झालेला आहे. याला कारण सांगते, म्हणजे उशिरा व्लॉग, लाईट गेले आमच्याकडे, तर पीठ वगैरे दळायचं सगळं राहून गेलं आहे. कुणालच्या आता फोन करतात, मी आता फोन लावलेला तर त्यांनी सांगितलं सुट्टीवर आहेत म्हणून. आता बघूया ते फोन लावतात दुसऱ्या नंबरवरती, <laughs> काय माहिती पडते. अंधार अंधार झालेला आहे. आपला भाग्या इथे बसलाय, तो कुई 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 करतोय, तो म्हणते सोडायला. शेरूला सोडलेला आहे, तो गेला खेळायला, आता तो आता येईल आणि मग थोडा वेळ भाग्याला सोडते. घरात ना काळोख आहे ना, मच्छर इतक्या चावतात ना संध्याकाळच्या वेळेस, भरपूर असे मच्छर चावतात, त्याच्यामुळे आम्ही बाहेर येऊन बसलेलो आहे. कुणाला जेव्हा आत्ताच गार्डनमधलं काम वगैरे तिकडचं करून आले, तर पाऊस चालू झाला म्हणून मग ते घरी निघून आले. नाही लागत नंबर,
फोन माझा उचलला नाही, दुसऱ्याचा चालू केला.
लावून बघा. चला बघूया किती वाजता लाईट येते. मगापासून लाईट बंद चालू बंद चालू 2-3 वेळा झाली. तर जुईची फुलं फुललेली आहेत, ती आपण काढून घेऊया थोड्या वेळाने. जरा हा पाऊस आहे ना थांबू देत, मग काढूया आपण. तुम्हाला पण दाखवते. रोज संध्याकाळी ही फुलं ना फुलतात आणि संध्याकाळच्या वेळेस ना अशी काढते, मी काढते किंवा कुणाचे बाबा काढतात. आणि मग आम्ही ना असं ते एका वाटीमध्ये भरतो आणि किचनच्या इथे ठेवते, म्हणजे जेवण करताना असा मंद मंद सुगंध असा येतो ना फुलांचा, मग छान वाटतं असं करायला. हा बघा चालू झाला पाऊस, वाढला, आला पाऊस आला. आज दिवसभरात पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली, म्हणजे होता पाऊस. हे बघा, हे चक्की लावायची म्हणून मी तयार करून ठेवले होते. हे चक्कीचं भांडं आहे, पण लाईटच नाही तर काय करणार. आता खिडक्या वगैरे पहिला बंद करते, नाहीतर सगळ्या मच्छर आहेत ना त्या घरामध्ये भरून जातील.
गुड नाईट लावतो आम्ही. हे बघा इथे गुड नाईट आहे आपल्याकडे, ते बघा दिसतंय तुम्हाला. थोड्या वेळानंतर लाईट आली का लावीन. येईल लाईट.
बाहेर कुठे?
मागच्या पडवीत आहे.
सुप्पा आहे ना पण?
हा सुका आहे मागच्या बघ दिवाला होती बघ.
कुठे आहे पण?
शेरो कुठं गेला आता हा पावसात ना? अरे ह्याला जरा सोडले असते ना वाघ्याला. ए शेरो, शेरा, कोणाच्या मागे मागाशी गेला भुकत काय माहिती. ए शेरो, तुला सोडू थांबा जरा. शेरू आला ना का तुला सोडतोय बेटा. शेरूला येऊ दे. हा तू शहाणा पोर आहे. हे माझे पोर. ही बघा धुरी केले, नारळाची करवंटी असते ना ती पेटवली. त्यात काय टाकलंय? कडुनिंबाचा पाला टाकलाय ना. हा बघा कडुनिंबाचा पाला टाकलाय. मच्छर आहेत ना भरपूर, त्याच्यामुळे असं धुरी करून ठेवतो. आता पुऱ्या घरभर फिरवायला हवी म्हणजे बरं. बाहेर पण ठेवा, ऐकलं का, घरामध्ये फिरून
कडुलिंबाचा हा वास जायला ना की निघून जाईल.
मच्छर पळतात ह्याच्याने. जवळजवळ 1 तासाने शेरू ना आपला आला होता घरी. आणि या दरम्यान इतका जोरदार पाऊस पडत होता तरी पण तो आला नाही घरी. म्हणजे पूर्ण ओला होऊन पूर्ण भिजून तो आला होता. आल्या आल्या त्याला लगेच की नाही पुसून काढलं मी. म्हणजे ओलं असेल ना त्याला आवडत पण नाही, म्हणजे दोघांना पण आवडत नाही भिजलेले असेल तर. तर असं कॉटनचे ड्रेस वगैरे आहेत ना ते मी असे काढून ठेवले, त्याच्याने पुसून काढलं. मागे एकदा आम्ही मार्केटमध्ये गेलो ना तेव्हा भागे आणि शेरू यांचे डॉक्टर आम्हाला भेटले होते. तेव्हा ते म्हणजे विषय निघाला तेव्हा ते म्हणाले की पावसातून ते भिजत आले किंवा भिजून आले तर त्यांना असं ओलं वगैरे ठेवू नका, ताप वगैरे यायचे बघा चान्स असतात. म्हणजे जसं आपल्याला त्रास होतो ना तसंच ह्या मुक्या प्राण्यांना पण त्रास होतो पावसाचा. त्याच्यामुळे अजिबात त्यांना ओलं वगैरे मी ठेवत नाही. जितकं त्यांना हेल्दी जेवण वगैरे देता येईल त्या पद्धतीने सगळं माझं चालू असतं. तो आज थोडासा उशीर आला त्याच्यामुळे थोडीशी चिंता पण मला वाटत होती, पण आला बघा तो 1 तासाने घरी आला आणि लगेच त्याला पुसून काढलं. मग मला वाटत नाही एवढाच लाईट येईल.
7:30 वाजेपर्यंत येईल.
हा ना. ही बघा मस्त अशी फुलं निघालेली आहेत. तर 7:30 7:45च्या दरम्यान लाईट आली. म्हणजे जवळजवळ 3 ते 4 फोन कॉल्स केले, त्याच्यानंतर लाईट आलेली आहे. आणि मग इथे मी किचनमध्ये येऊन माझ्या कामाला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर चहा गरम केला आणि तो प्यायला सुरुवात केली. आणि जी काही किचनची छोटी मोठी कामं होती म्हणजे भांडी वगैरे लावायची, झाडू वगैरे काढायचं होतं, ते किचनमध्ये बाकी होतं, कारण अंधार भरपूर होता, त्याच्यामुळे करायला घेतलं. मग तर भाग्या आणि शेरू यांचा कुकर लावून झालेला आहे. म्हणजे त्यांच्यासाठी भात लावलेला आहे कुकरमध्ये. त्यांना चपाती वगैरे कशी पचायला जड असते ना, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी जास्त देत नाही.
आणि आता जेवणाची तयारी. <laughs> जेवण करायचं काही चुकत नाही. आणि चेहरा तुम्हाला माझ्या झोपेतून उठल्यावर का दिसत असेल, लाईट नव्हती ना, तर थोडा वेळ जरा अशी पडली होती मी. आणि आता लाईट आली तर सुरुवात केलेली आहे कामाला. तर ही जी वस्तू आणली होती मागे डीमार्टमधनं, म्हणजे मध्ये 2-3 वेळा आमची कोशिंबीर बनवून झाली, पण chopper आणलाय हे माझ्या लक्षातच नाही. हे बघा, हे आत्ता मी बाहेर काढलं. मगाशी मी बसले होते ना बाहेर, तेव्हा माझ्या लक्षात आली ही गोष्ट की chopper आणलेला आपण वापरलेलाच नाही आहे. गेले कित्येक वेळा आम्ही म्हणजे कांदा वगैरे पण जे काय चिरायचं ना ते सगळं आपलं सुरीनेच सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आता हा सुरुवात केलेली आहे वापरायला. आता काढते मी, खोलली आपण. पॅकिंग पण बघा अजून खोललेलं नाही आहे, तसं तसंच पडलेलं आहे ते. त्या दिवशी आणलं ना ते मागच्या साईडला ठेवलं मी, म्हणजे नंतरला म्हटलं ओपन करीन, ते राहूनच गेलं. मग प्लास्टिक असं आहे. ह्यातले chopper आहेत ना 2 वापरून झालेले आहे मी, आणि आता हे तिसरं chopper आहे. पण हे खूप कामाची वस्तू आहे. भरपूर असं चिरायचं वगैरे असतं ना त्यावेळेस हे खूप उपयोगी पडतं. आता बघूया. हे डीमार्टच्या कंपनीचं आहे ना, ते मी फर्स्ट टाइमच आणलेलं आहे. हे डीमार्ट होम्स लिहिलेलं आहे. ह्याच्या आधी जे माझ्याकडे होतं ना, हे बघा, ते पिजन कंपनीचे 2 मी वापरून झाले, ते पण छान होते. ह्याचं माहिती काय होतं, ही दोरी जी आहे ना ती भिजली का ते खराब होतं आणि मग तुटतं. हे बघा, हे दोरीचाच प्रॉब्लेम होतो. आणि त्या chopper खूप छान वापरायला, पटापट होतं. आता ह्याच्यामध्ये मी चिरणार आहे कोबी, कोबीचे पराठे बनवते. तर झटपट म्हटलं ह्याच्यामध्ये चिरून घेऊया एकदम बारीक करून. चला सुरुवात करूया आज. आता मला कमेंट पण येतील किमतीसाठी, माझ्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला सांगते. ह्याची किंमत आहे 199, म्हणजे 200 रुपयाला हा chopper मला मिळाला आहे डीमार्टमधनं. आता आपण शॉपिंग करून बघूया मस्तपैकी. सगळं होतं त्याच्यामध्ये, लसूण आलं वगैरे. तर इथे मी अर्धा कोबी घेतलेला आहे आणि त्याचे असे लहान लहान तुकडे करून ते त्या चॉपरमध्ये टाकलेत. आणि जवळजवळ 8 ते 10 वेळा ही जी दोरी आहे ना आत बाहेर आत बाहेर करून कोबी जो आहे तो आपला बारीक करून घ्यायचा. म्हणजे आपल्याला जाड पाहिजे तर जाड, बारीक पाहिजे तर अजून जास्त असं फिरवत जायचं. आणि इथे बघा आपला कोबी बारीक करून झालेला आहे. तर झटपट कोबीचे पराठे कसे बनतील म्हणून मग आज ह्या पद्धतीने मी हे पराठे बनवते. म्हणजे फर्स्ट टाईम अशा पद्धतीने मी हे पराठे करते. नाही तर दरवेळेस जेव्हा कोबीचे पराठे बनवते तेव्हा आपण बघा आलू पराठे कसे भरून करतो त्या पद्धतीने करते मी, पण डायरेक्ट सगळं पिठामध्ये मिक्स करून मी हे पराठे करणार आहे. तर इथे कोबी बघा चिरून घेतलेला आहे. म्हणजे सगळं जे साहित्य आहे ते तुम्हाला मी पटापट सांगते. तिखट मसाला टाकला आहे, हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला, तीळ टाकले, जिरं टाकले, कोथिंबीर, मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा चाट मसाला, म्हणजे जवळजवळ 1 चमचा, मीडियम साईज चमचा असा तो चाट मसाला टाकलेला आहे. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यात टाकायचं गव्हाचं पीठ. आत्ता कोबीला की नाही पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण जेव्हा हे जे पीठ मळतो, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती लक्षात घ्यायची हे पराठे करताना ते मी तुम्हाला सांगते. पाणी ह्याच्यामध्ये कमी टाकायचं. जसं की आपण मेथीचे पराठे वगैरे बघा बनवतो ना, त्यावेळेस आपण पाणी वगैरे असं भरपूर टाकतो असं नाही, तर थोडं थोडं फक्त नावाला पाणी घ्यायचं. कोबीला भरपूर असं पाणी सुटतं आणि मग पीठ जर का तुम्ही पाणी जास्त टाकलं तर पीठ आपलं पातळ होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला ही गोष्ट मी म्हणजे सांगते. तर थोडंसं पाणी फक्त नावाला टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आणि पीठ मळून झालं का थोडंसं तेल टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आणि लगेच हे पराठे करायला घ्यायचे, अजिबात ठेवायचे नाही. जर का तुम्ही ठेवलात तर पीठ आपलं पातळ होईल आणि मग लाटताना आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे लगेच पीठ मळल्या मळल्या लगेच मी इथे पराठे तयार करून घेतलेला आहे आणि असे लहान साईजमध्ये लाटून घेतलेत. आणि त्याला तेलात नाही तर साजूक तूप असतं ना त्याच्यामध्ये असे परतून घेतलेले आहेत. व्यवस्थित सगळं दोन्ही बाजूनी तूप असं भरपूर लावायचं. एकदम मस्त खुसखुशीत असे हे पराठे आपले तयार होतात. तर सर्व जेवण माझं इथे करून झालं आणि वाघे आणि शेरू यांचं जेवण जे आहे ते मी इथे काढलं. जेवणाने खूप गरम होतं, त्याच्यामुळे फॅनखाली एक 5 ते 10 मिनटं ठेवलं. दोघं पण वाटच बघत होते की कधी आई जेवण घेऊन येते म्हणून. आणि त्यांना बघा इथे जेवायला दिलेलं आहे. तर कुणालचे बाबा हॉलमध्ये होते ते, म्हणजे संध्याकाळ झाली 7च्या नंतर का TV लावून बसतात. मग आता TV घेतलं त्याच्यामुळे खूप असं बरं पडतं, म्हणजे टाईमपास आमचा चांगला होतो, वेळ आमचा चांगला जातो. नाही तर पूर्वी खूप कंटाळा यायचा. तर त्या दोघांचं जेवण झालं आणि मग कुणालच्या बाबांसाठी इथे मी पराठे बघा काढत आहे. तर इथे कोथिंबीरची चटणी मी बनवली होती, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे आधीच. ती चटणी बघा इथे घेतलेली आहे, सॉस घेतलेला आहे थोडासा आणि हे आपले कोबीचे पराठे. म्हणजे चहासोबत पण हे तुम्ही पराठे खाल्लात तरी पण खूप भारी लागतात, पण चटणी आणि सॉस मिक्स करायचा, खूप चवीला छान लागतात.
तर इथे TV बघता बघता आमच्याकडे रात्रीचं जेवण चालू आहे. चांगलं झालेत.
आणि दोन हवरे बघा तुम्हाला दाखवत्या. हे बघा दोघं जण, दोघं पण जेवून झालेले आहेत. त्यांना पराठा हवा आहे. आता त्यांच्यासाठी ठेवला आहे मी कमी तुपाचा, पण तो त्यांना आत्ता नाही देणार आहे.
दिला की घडी घडी मागत.
हां, मग ते आता कसं जेवून पण झाले, मग जास्त खातात आणि मग उलट्या वगैरे होतात ना, त्याच्यामुळे लास्टला अर्धा अर्धा पराठा देणार त्यांना. वाघ्या शेरू, हे असं त्यांचं असतं. असं काय चांगलं बनवलं ना वेगळं असं काही तुपाचं वगैरे का त्यांना हवं असतं, पण आम्ही देत नाही जास्त.
वास बरोबर झाला.
हां, वास तुपाचा वगैरे गोडाचा त्यांना बरोबर नाकात तो. वाघ्या बघ ना कसा बघतोय. आगू देणार तुम्हाला नंतर. टीव्हीचा आवाज ना फुल जोशमध्ये. आणि सगळं किचन बघा माझं आवरून झालेलं आहे. बडीशेप खाल्ली का? खाल्ली.
आता सगळं शेवटचं काम. ही बघा, ही बडीशाप. आता ना काय काय टाकलं तुम्हाला दाखवते. एक मिनटं, मी डबा खोलते. कुणालच्या पिक्चर बघतात ना, ते बघा धनाडाल, याला काय म्हणतात, खडीसाखर, बडीशाप, हे सगळं ना. आणि हे बघा, हे हलीमच आहेत ना, हे बघा, हे वाला, हे मला ना सांगितलं होतं तर मी ना आणले होते. हे बघा, हे आता फर्स्ट टाईमच आम्ही ना वापरतोय हलीम. हलीम म्हणजे हाडांसाठी चांगलं असतं म्हणून त्यात ओवा पण टाकलेला आहे. सगळं असं मिक्स करून हे असं तयार करून ठेवलं आहे. सकाळ संध्याकाळ 2 टाईम खातो. सकाळ संध्याकाळ म्हणजे रात्री आणि दुपारी जेवण झाल्यानंतर. तर भाग्या शेरू झोपे गेलेत मगाशीच. टीव्हीचा आवाज बघा, ह्याच्यापेक्षा पण मोठा आवाज असतो टीव्हीचा. आता त्यांना मी सांगितलं थोडासा कमी करा, म्हणजे ते पिक्चर बघत असतात ना, मद्रासी पिक्चर बघत असतात हिंदीमध्ये, ते कुणालच्या बाबांना भरपूर आवडतात. ते त्यांचं सगळं संध्याकाळी म्हणजे एकदा रात्र झाली ना का ते त्यांचं बघणं चालू असतं. आत्ता त्यांनी बघा आवाज कमी केलेला आहे, अंथरूण घालतात ते, दाखवते तुम्हाला. ते बघा घातलं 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 घातलं, झालं अंथरूण घालून. <laughs> तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथे संपवते, म्हणजे थांबवते. कोबीचे पराठे जे केलेत ना मस्त झाले होते, छान झाले होते. आणि दरवेळेस मी कसे असे भरून करते, पण ह्या वेळेस मी असे मिक्स करून केलेले आहेत, मस्त झाले होते. म्हणजे झटपट व्हायला पाहिजे ना म्हणून मी ह्या पद्धतीने केलेले आहेत. आता भरून पण कसे पटापट होतात, पण थोडंसं वेळ लागतो त्याच्यामध्ये असं. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि आता मला प्रश्न पडला आहे की उद्याला भाजी काय करायची.